आहेत. खरं तर सध्या ते अमरावतीमध्ये आहेत. मुंबईहून ते अमरावतीकरता रवाना झालेत. मुख्यमंत्र्यांच्या बाजूलाच बसलेत, संवाद करत करत अमरावतीला पोहोचतील. अमरावतीमध्ये एक दोन कार्यक्रम सुद्धा आहेत मुख्यमंत्र्यांसोबतचे त्यांचे, पण त्यानंतर ते साताऱ्याला जाणार आहेत, ते दरेगावी जाणार आहेत असं कळतंय. दरेगाव सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यांचं गाव आहे, तिथं त्यांची शेती आहे आणि ते मधून मधून तिथं जात असतात. तर आता ते दरेगावी जाणार आहेत, साताऱ्याला ते जातील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संध्याकाळी साताऱ्याला जातील. अमरावतीमधली त्यांची कामं, नियोजित कार्यक्रम आटोपले की मग ते साताऱ्याला जाणार आहेत असं कळतंय. आज संध्याकाळी ते दरेगावी जाणार आहेत. आपण थेट दृश्य बघतोय, अमरावतीत विमान उतरलेलं आहे, त्याची दृश्य आपल्यापर्यंत पोहोचली आहेत. मुंबईहून अमरावतीला विमानानं उड्डाण केलं होतं आणि विमान पुन्हा अमरावतीहून मुंबईला येईल. पण अमरावतीला व्ही व्ही I P लोकांना घेऊन हे पहिलं विमान अमरावती विमानतळावर उतरलेलं आहे. C M T C M Amravati दौऱ्यावर आहेत. आज अमरावतीमध्ये जोरदार स्वागत या विमानाचं करण्यात आलेलं आहे. अमरावती विमानतळावर हे पहिलं विमान आहे जे अमरावती विमानतळावर उतरलेलं आहे. मुंबईहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, गिरीश महाजन असे अनेक मंत्री नेते या विमानानं प्रवास करतायत. अमरावतीला हे विमान उतरलेलं आहे. पहिलं वहिलं अमरावतीत विमान उतरलेलं आहे. विमानत अमरावती विमानतळावर हे पहिलं वहिलं विमान आहे. आनंदाची बातमी आहे अमरावतीकरांसाठी. एक दिवसाआड अमरावती मुंबई असा अमरावतीहून प्रवास करता येऊ शकेल. एक्सक्लुझिव्ह दृश्य न्यूज एटीन लोकमतवर. काही क्षणापूर्वी नवनीत राणा यांनी व्हिडिओ दाखवलेला होता की अमरावती विमानतळावर आता विमान उतरत आहे आणि खरोखर अमरावती विमानतळावर विमान उतरलेलं आहे. आता V V I P movement होईल, कारण सगळे व्ही व्ही I P या पहिल्या विमानानं प्रवास करतायत. अमरावती विमानतळ सगळ्यात मोठं विमानतळ आणि या विमानतळावर आता पहिलं विमान उतरलेलं आहे. अमरावतीत प्रशिक्षण केंद्र असणार सुद्धा असणार आहे आणि त्याचं सुद्धा लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होईल. त्या व्यतिरिक्त काही कार्यक्रम आहेत ज्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे, पण हे पहिलं पहिलं विमान उतरलंय amravati विमानतळावर. आता ही जी दृश्य तुम्हाला दिसतायत, दोन्ही बाजूनी पाण्याचा फवारा शिंपडला जातोय या विमानावर, तर वॉटर सेल्यूट म्हणतात. पहिलं विमान जेव्हा विमानतळावर उतरतं तेव्हा त्यांना त्याला वॉटर सेल्यूट देण्याची पद्धत आहे, परंपरा आहे आणि तीच जपली गेली आहे. या पहिल्या विमानाला amravati विमानतळावर उतरल्यावर रनवेवर येत असताना वॉटर सेल्यूट देण्यात आलंय. पाण्याचा फवारा दोन्ही बाजूनी फवारला जातो. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांच्याशी बोलूया. संजय, अभिनंदन, पहिलं विमान amravati विमानतळावर उतरलं.
हो, निश्चितच. खरं तर अमरावतीवरून विमानसेवा सुरू व्हावी ही अमरावतीकरांचीच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातील नागरिकांची इच्छा होती. अखेर ती इच्छा जी आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे. अमरावतीच्या विमानतळावर पहिलं विमान जे आहे ते मुंबईवरून टेक ऑफ झालं आणि अमरावतीच्या airport वर लँड झालेलं आहे. या विमानात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासह उड्डाण मंत्री, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे इत्यादी जे गणमान्य व्यक्ती आहेत ते या, या विमानतळावर या विमानात उतरलेले आहे. या विमानतळावर वॉटर सॅल्यूटने या सर्व प्रवाशांचं आणि विमानाचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि निश्चितच थोड्याच वेळात या ठिकाणी एक कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमात या amravati विमानतळाचं लोकार्पण झाल्याची घोषणा जी आहे ते देवेंद्र फडणवीस करणार आहेत. आणि दुपारी साडेबारा वाजता अमरावतीच्या या विमानतळावरून मुंबईच्या दिशेने विमान जे आहे ते प्रवासी विमान झेपवणार आहे. सध्या बहात्तर आसनी विमान जे आहे हे अलायन्स एअरलाईन्सचं विमान आहे आणि या विमानातून बहात्तर प्रवासी जे आहेत ते मुंबईला प्रवास करणार आहेत. सध्या या विमानतळावरून एक दिवसाआड जे आहे ते विमान प्रवास विमान सेवा जी आहे ते सुरू करण्यात आलेली आहे, सोमवार, बुधवार, शुक्रवार. आणि त्यानंतर प्रवाशांचा प्रतिसाद पाहून हे विमान जे आहे हे डेली देखील सुरू केलं जाणार आहे. अमरावतीचं हे उत्तम airport जे आहे ते इंदू कन्स्ट्रक्शन या कंपनीनं तयार केलेलं आहे आणि सुसज्ज असं विमानतळ जे आहे ते तयार झालेलं आहे आणि निश्चितच या विमानतळामुळे विदर्भाच्या विकासाला आणि amravati जिल्ह्याच्या विकासाला एक नवी दिशा मिळणार आहे, चालना मिळणार आहे.
नक्की. आणि याच्या बरोबरीनं एक महत्त्वाची गोष्ट, प्रशिक्षण केंद्र याचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. इतर नियोजित कार्यक्रम आहेत, त्याच्याविषयी काय सांगाल? त्याच्या आधी संजय काही क्षण थांबवते. ही दृश्य, विमान उतरलेलं आहे आणि अमरावतीच्या रनवेवरून आता विमानतळाकडे येत आहेत मुख्यमंत्री. सगळा एका लाईनीत असलेला हा व्ही व्ही I P लोकांचा ताफा आपल्याला बघायला मिळतोय. अजित पवार, गिरीश महाजन, इकडे केंद्रीय मंत्री दिसत आहेत, एकनाथ शिंदे आहेत, असे सगळे व्ही व्ही I P एकाच एकाच फ्रेममध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. संजय, काय सांगाल?
निश्चितच सगळे व्ही I P जे आहेत नुकतंच त्यांचं आगमन झालेलं आहे. या विमानाला वॉटर सॅल्यूट देखील करण्यात देण्यात आलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वांचं आगमन जे आहे ते या विमानतळावर झालेलं आहे. विमानतळावर त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि जे प्रवासी आज साडेबारा वाजता याच विमानाने मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. त्यामुळे निश्चितच अमरावतीकरांमध्ये आणि एकूणच या अमरावतीच्या आसपासचे जे जिल्हे आहेत, यवतमाळ जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, या सर्वांना हे अमरावतीचं विमानतळ जे आहे ते सोयीचं ठरणार आहे आणि अमरावतीहून मुंबईसाठी ही विमानसेवा सुरुवातीला सुरुवात अ, स-, सुरुवात केली जाणार आहे. आणि त्यानंतर या अमरावतीच्या विमानतळावरून नजीकचं असलेलं सुरत असेल किंवा दिल्ली असेल इत्यादी ठिकाणी देखील प्रवासी विमानसेवा जी आहे ती सुरू केली जाणार आहे. सोबतच अमरावतीच्या या विमानतळावरून, अ, देशातलंच नव्हे तर आशिया खंडातलं सगळ्यात मोठं वैमानिक प्रशिक्षण केंद्र म्हणजे पायलट ट्रेनिंग सेंटर जे आहे ते पायलट ट्रेनिंग सेंटरचं देखील लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जाणार आहे.
बरोबर,
एअर इंडियाचं वतीनं हे पायलट सेंटर चाल-, चालवलं जाणार आहे. त्यामुळे निश्चितच, अ, भारताच्या नकाशावर अमरावतीचे महत्त्व जे आहे ते महत्त्व वाढणार आहे.
नक्की. आणि या व्यतिरिक्त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे काही विशेष असे कार्यक्रम आहेत अमरावतीत महत्त्वाचे, तर त्याच्याविषयी सुद्धा काय सांगता येईल?
अ, निश्चितच यानंतर अमरावतीचा हा airport चं उद्घाटन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या वतीने, अ, जे, अ, प्रकल्पबाधित शेतकरी होते, या प्रकल्पबाधित शेतकऱ्यांचं गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू होतं की त्यांची जेव्हा शेती या प्रकल्पामध्ये गेली, एम I D C मध्ये गेली किंवा, अ, इतर, अ, जे, अ, प-, पाण्याचे प्रोजेक्ट धरणात गेली असेल, त्यांना त्यावेळी मोबदला जो अत्यल्प मिळाला होता त्या, त्यामधला आता वा-, वाढीव मोबदला त्यांना देण्यात यावा. यासाठी महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आठशे
नक्की नक्की. संजय संजय काही काही क्षणासाठी थांबवते हे, पण ही दृश्य फार महत्त्वाची आहेत. अमरावतीचं अमरावती विमानतळाचं लोकार्पण होत आहे. अमरावती विमानतळावर विमान उतरलं आणि जसं आत्ता संजय सांगत होते की वॉटर सेल्यूट देण्यात आलं या विमानाला आणि त्यानंतर विमानतळ सुरू झाल्याची एक अधिकृत घोषणा आपल्याला म्हणता येईल. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री एका फ्रेममध्ये आपण बघतोय आणि अमरावती विमानतळ आजपासून सुरू झालं या अधिकृत घोषणा या फोटोमधून होती असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. संजय,
पासून आ-, आज पहिल्यांदा जे प्रवासी विमान जे आहे ते अमरावतीच्या विमानतळावर उतरलेलं आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, उड्डाण मंत्री, केंद्रीय उड्डाण, उड्डाण राज्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे सगळे जे, अ, महत्वाचे नेते आहेत या विमानात उतरलेले आहेत. सोबतच, अ, या विमान, या, याच विमानात अमरावतीच्या माजी खासदार आणि भाजपच्या नेत्या, अ, नवनीत राणा देखील त्यांच्यासोबत आलेले आहेत आणि नुकतंच त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आता अमरावतीच्या या अरायवल, अ, सेक्शनमध्ये या सर्व मंडळींचं आगमन झालेलं आहे आणि इथून ते अमरावतीच्या विमानतळाचं उद्घाटन झालं असं ते घोषणा करणार आहेत. आणि साडेबारा वाजता अमरावतीवरून मुंबईसाठी दुसरं विमान, हेच जे विमान आहे ते प्रवासी घेऊन जाणार आहे.
नक्की. संजय, तुम्ही असेच सोबत राहा. ही दृश्य आपल्या प्रेक्षकांना आपण दाखवतोय अमरावतीची. अमरावती विमानतळ सुरू झालेलं आहे. आजपासून अमरावती विमानतळाचं लोकार्पण झालंय. एक दिवसाआड सध्या अमरावतीहून मुंबई, मुंबईहून अमरावतीला विमानसेवा सुरू झालेली आहे. पहिलं वहिलं अमरावती विमानतळावर विमान उतरलेलं आहे आणि तेही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांना घेऊन हे विमान अमरावती विमानतळावर उतरलं. जसंही अमरावती विमानतळावर हे विमान उतरलं, रनवेवर आलं, तसं वॉटर सेल्यूट या विमानाला देण्यात आलं. अधिकृत घोषणा या फ्रेममधून होतीये ती अशी की अमरावती विमानतळ आजपासून लोकांकरता खुलं झालेलं आहे. आत्ता तरी मुंबई अमरावती, अमरावती मुंबई असाच प्रवास करता येऊ शकेल, पण विदर्भाला याचा खूप मोठा फायदा होईल असं आत्ता आपल्याला संजय सांगत होते.
अनेक स्थानिक नेत्यांनी या सगळ्याकरता पाठपुरावा केला. फक्त एका कुणाचं हे यश नाही असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही, पण विदर्भाला अमरावती विमानतळाचा खूप फायदा होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता लोकार्पण झालं आणि त्यानंतर काही दिवसांनी, काही महिन्यांनी पुन्हा हे विमानतळ बंद पडलं किंवा विमानसेवा सुरू राहिली नाही असं व्हायला नको. अखंडित विमानसेवा सुरू राहावी अशीही अपेक्षा करूया. विमानतळा विमानतळावर म्हणजे अमरावती विमानतळावर पहिलं विमान उतरलेलं आहे. या विमानतळाचं आजपासून लोकार्पण होत आहे. अमरावतीकरांकरता आनंदाची बातमी आहे. वॉटर सल्यूट पहिल्या विमानाला देण्यात आलं, ज्यात होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि अनेक व्ही व्ही I P नेते मंत्री. या.